भैरवनाथाच्या नावानं चांगलं. आजपासून आपल्या नवसाला पावणाऱ्या भैरवनाथ देवाच्या यात्रेची सुरुवात खऱ्या अर्थानं आज 20/4/2025 रोजी सुरुवात होत आहे. तर आजच्या पहिल्या दिवशीचा कार्यक्रम आज संध्याकाळी ठीक 9 वाजता प्रकाश साठे महाराज बीडकर यांचं सुश्राव्य असं कीर्तन आज या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. कैलासवासी आत्माराम मल्हारी पाटील यांच्या स्मरणार्थ शहाजी आत्माराम पाटील व त्यांचे सर्व पाटील कुटुंबीय, पाटील बंधू यांच्या वतीनं आज सुश्राव्य अशा कीर्तनाचं नियोजन केलेलं आहे. उद्या दिनांक 21/4/2025 यात्रेचा मुख्य दिवस म्हणजे पालखीचा दिवस असतो. अतिशय सुंदर असं दिवसभराचं नियोजन या ठिकाणी आपल्या भैरवनाथ यात्रा कमिटीनं व समस्त ग्रामस्थ तडवळे सर्व बांधवांनी आपल्या अतिशय सुंदर असं नियोजन केलेलं आहे. सकाळी होम हवन विधीचा कार्यक्रम असतो. तदनंतर दुपारी पिंपरी आणि आंबवडे या दोन गावच्या गजांचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर बँडचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे, लाइटिंग केलेलं आहे. अतिशय सुंदर असं पालखीचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. संध्याकाळी 7 वाजता पालखीचं मंदिरातून बाहेर प्रस्थान होईल. त्यानंतर पूर्ण गावातून त्यांची भव्य दिव्य अशी मिरवणूक काढली जाईल. अतिशय सुंदर असं नेटकं नियोजन केलेलं आहे. त्यानंतर 10 वाजता पालखी मंदिरात येईल आणि त्यानंतर संध्याकाळी ठीक 10 वाजता मायबोली लावण्य धमाका पुणे यांचा जुन्या नव्या गीतांचा बहारदार कार्यक्रम या ठिकाणी आपण पोलीस मित्रमंडळ तडवळे हे आपले बांधव दरवर्षी कार्यक्रम देत असतात, त्यांच्या वतीनं अतिशय सुंदर अशा कार्यक्रमाचं नियोजन 10 वाजता केलेलं आहे. त्यानंतर दिनांक 22/4/2025 रोजी कुस्त्यांचं भव्य असं जंगी मैदान या ठिकाणी आपण आयोजित केलेलं आहे. या कुस्त्यासाठी आपल्या गावातील सर्व थोर देणगीदार यांनी अतिशय मोलाचं सहकार्य केलेलं आहे. त्यांचंही आपल्या यात्रा कमिटीच्या वतीनं सहर्ष असं स्वागत करण्यात येणार आहे. त्यानंतर संध्याकाळी दिवसभर दुपारपासून संध्याकाळपर्यंत खिरीचा महाप्रसाद या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. अतिशय सुंदर असा प्रसाद या ठिकाणी आपल्या गावचे सुपुत्र श्री मल्हारी शिवाजी माळवे साहेब यांच्या वतीनं खिरीचा महाप्रसाद या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचाही पूर्ण गावकऱ्यांनी, पाहुण्यांनी सर्वांनी आस्वाद घ्यावा अशी मी भैरवनाथ यात्रा कमिटीच्या वतीनं आपणा सर्वांना विनंती करतो. त्याचबरोबर संध्याकाळी ठीक 9 वाजता बादशाही ऑर्केस्ट्रा कोल्हापूर अतिशय सुंदर असा कार्यक्रम आपल्या गावचे दाते गेली 30-35 वर्षे झालं आपल्या गावाला त्यांचाही कार्यक्रम दरवर्षी सालाबादप्रमाणे असतो.
ते श्री अर्जुन दगडू साबळे शेठ आणि बाबुराव शिवराम साबळे साहेब यांच्या वतीनं हा कार्यक्रम दिलेला आहे. त्यांचंही आपल्या यात्रा कमिटीच्या वतीनं सहर्ष असं स्वागत. त्याचबरोबर दिनांक 23/4/2025 रोजी एक आदत एक बैल असं भव्य दिव्य बैलगाड्यांचं नियोजन या ठिकाणी आपण यात्रा कमिटीच्या वतीनं आयोजन केलेलं आहे. दात्यांचंही यात्रा कमिटीच्या वतीनं सहर्ष असं स्वागत. आणि संध्याकाळी महाराष्ट्रात अतिशय लोकप्रिय असणारा काळूबाळू लोकनाट्य तमाशा याचं सौजन्य आहे भैरवनाथ यात्रा कमिटी तडवळे व समस्त ग्रामस्थ तडवळे यांच्या वतीनं अतिशय सुंदर अशा नामांकित असलेला लोकनाट्य तमाशा काळूबाळू याचं नियोजन केलेलं आहे. या यात्रा पार करण्यासाठी आपल्या गावातील सर्व थोर मंडळी असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, मुलं असतील, सर्व आपल्या भगिनी असतील, या सर्वांनी आपल्या यात्रेला चांगलं असं सहकार्य करावं आणि आपली यात्रा भव्य दिव्य स्वरूपात पार पाडावी अशी मी भैरवनाथ यात्रा कमिटीचा अध्यक्ष या नात्याने मी आपल्या समस्त ग्रामस्थ तडवळेकरांना हात जोडून विनंती करतो. धन्यवाद.